माझे नाव व्यंकटस्वामी ब्रह्मय्या वेनामपल्ली, वास्तुविशारद वर्ग क्रमांक चोवीस. वास्तुविशारद अभ्यासक्रमानुसार जागे भूमी परीक्षण जागेची निवड करताना माझ्या घराजवळचा एक प्लाट निवड केलेली आहे. त्याची त्याची ही उत्तर दिशा आहे. उत्तर दिशा उत्तर दिशेची लांबी पंचवीस मीटर आहे आणि ही पूर्व दिशा आहे. पूर्व दिशेची लांबी सोळा मीटर आहे. पूर्ण आयताकृती जागा असून एकीकडे विटाने बांधलेली भिंत आहे, पश्चिमेकडे विटाने बांधलेली भिंत आहे, उत्तरेकडे खंबे लावून जाळी, लोखंडी जाळी लावलेली आहे, पूर्वेकडे खंबे लावून लोखंडी जाळी लावलेली आहे आणि दक्षिणेकडून खंबे लावून, सिमेंट खंबे लावून लोखंडी जाळी लावलेली आहे. असे पूर्ण चारही दिशाने बंदिस्त असल्यामुळे आपल्याला नकाशा वाचन करताना सिरोंचा गावाच्या ब्रह्मस्थानापासून ही जागा, ही प्लाट नैऋत्य दिशेला दिसून येते आणि या जागेची ब्रह्मस्थान ब्रह्मस्थानाची जागा निवडताना हे चारही चौकोन बाजू जागा निश्चित केलेली आहे आणि त्या ब्रह्म ब्रह्मस्थान उभे राहिले असता ब्रह्मस्थान निश्चित करताना उत्तरेकडे तोंड करून उभे राहिल्यास कंपासवर अकरा डिग्री उत्तर दिशा पश्चिमेकडे फिरलेले दिसून येते. पूर्व दिशा ही पश्चिमेकडून पूर्वेकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे उतार आहे, जागेचा उतार, आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे उतार आहे. ईशान्य ही ईशान्य दिशा असून उतार आहे. ईश उतार असल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती होतो.
भूमी परीक्षण अंतर्गत जागेची मातीचं परीक्षण करण्यासाठी थोडासा माती घेतलेली आहे आणि मातीला चोळून याचा रंग थोडासा लालसर आणि पिवळसर आहे आणि याचा वास ओलसर असल्यामुळे सुगंधी आहे, चमकदार पण आहे आणि थोडा रखरखीत आणि थोडंसं मुलायमदार आहे.